काल पुणे शहर मुंढवा या ठिकाणी निवडणूक प्रचार चालू असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देताना अमोल कोल्हे काहीही बडबडत सुटेल, मला त्याला उत्तर द्यायची गरज वाटत नाही असं वक्तव्य करत माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी त्यांना चांगला शाब्दिक चापराक लगावली.
निवडणूक आहे अशी वेळ आली.
अमोल कोल्हे काही बडबडत सुटेल त्याला उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. पंधरा वर्ष कामच करत आलोय, लोकांमध्येच राहिलोय, संपर्कात राहिलो. पाच वर्षात ह्या ग्रहस्थानं एक रुपयाचा निधी केंद्रातून आणला नाही, नवा एक रुपयाचा सुद्धा नाही. आणि भावनिक आव्हान ठीक आहे ना, मी चार निवडणुका लढलो, ही माझी पाचवी आहे. मी आयुष्यभर निवडणुकाच लढवायचं काही नाही मी ठरवणार ना.
त्यांचं म्हणणं विकासाचं लक्ष वेगळ्या मुद्द्यांवर भरकटलं जात आहे.
आमचं सगळं लक्ष विकासावर आहे, यांचं लक्ष सगळं भरकटवण्यावर चाललं आहे. काही आपलं मुद्दे काढायचे जे अस्तित्वात नाही असे मुद्दे काढणं आणि निवडणुकीच्या मुख्य प्रश्नाला बगल देणं. त्यांचं जे अपयश आहे की लोकांमध्ये संपर्क नाही, तो मुद्दा खूप मोठा पेटता मुद्दा आहे. मग त्याला विझवायचा कसा की दुसरं काहीतरी काढायचं, मग अजित पवारवर टीका करायची, मग मोदीजींवर टीका करायची. हे.
सचिन वायासह नंदू बोराडे, star maharashtra news, Pune.